नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 3 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औराद शहाजानी आवक आली 180 क्विंटल, किमान दर 6890 रुपये, कमाल दर 7470 रुपये, सर्वसाधारण दर 7180 रुपये. पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर आवक आली आहे 484 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7200 रुपये जाते पांढरा तूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 2211 क्विंटल, किमान दर 7150 रुपये, कमाल दर 7425 रुपये, सर्वसाधारण दर 7287 रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे 143 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 7271 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये जाते लाल तूर.